श्लोक पाचवा. श्री भगवान वाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. अर्थ, श्री भगवान म्हणाले, हे श्रेष्ठ तप करणाऱ्या अर्जुना, माझे आणि तुझे पुष्कळच जन्म झाले आहेत आणि ते सर्व जन्म मी जाणतो, पण तू तू मात्र ते काही जाणत नाहीस. विवरण पाहूया. या श्लोकात अर्जुनाला भगवंतांनी परंतप असे म्हटले आहे, म्हणजे शत्रूला ताप देणारा. त्याचे नाव ऐकताच शत्रूचे सैन्य गर्भगिळीत होत असे. परंतपचा अजून एक अर्थ म्हणजे खूप तपश्चर्या करणारा असाही आहे. आणि हे दोन्ही अर्थ अर्जुनाचे यथायोग्य वर्णन करणारे आहेत, कारण अर्जुनाने तपसुद्धा केलेले आहे. भगवान सांगतात की यापूर्वी त्यांचे व अर्जुनाचे पुष्कळ जन्म होऊन गेले. श्रीकृष्णाचा जन्म वेगळ्या प्रकारचा आहे. तो कसा आहे ते पुढील सहाव्या श्लोकात त्यांनी सांगितलं आहे. याशिवाय दुसऱ्या अध्याय बाराव्या श्लोकात हीच गोष्ट श्रीकृष्णाने सांगितली आहे. हे राजे लोक, अर्जुन श्रीकृष्ण यापूर्वी नव्हते असे काही नाही आणि ते पुढे होणार नाहीत असेही नाही, कारण जन्ममृत्यूची क्रिया सतत सुरू आहे. भगवंत व त्याचा अंश असलेला जीवात्मा दोन्ही खूप सनातन आहेत, ते नित्यसुद्धा आहेत. तान्यहं वेद सर्वाणी, या जगात पूर्वजन्माचे ज्ञान असलेले काहीच लोक आहेत. त्यांना युंजान योगी असे म्हणतात. ते साधना करून सिद्ध झालेले असतात. साधनेत अभ्यास करताना त्यांची वृत्ती इतकी तेज होते की ते ज्या ठिकाणी आपली वृत्ती लावतात त्याचे ज्ञान त्यांना त्या क्षणी होते. मात्र असे योगी एका विशिष्ट सीमेपर्यंत पुरातन गोष्टी किंवा त्यांचे पूर्वजन्म आठवू शकतात. मात्र भगवान श्रीकृष्ण हे युक्त योगी आहेत, म्हणजेच साधना केल्याशिवाय स्वतःच सिद्ध नित्य योगी आहेत. त्यांना कोणतीही गोष्ट जाणण्यासाठी वेगळं असं काहीच करावं लागत नाही. त्यांना स्वतःच्या व इतर जीवांच्या पूर्वजन्माचे ज्ञान नित्य होत असते. तेथे भूत, भविष्य, वर्तमान असा कोणताच भेद नाही. त्यांचे अखंड ज्ञानात नेहमी वर्तमानच असतो, कारण भगवंत देश, काल, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादीमध्ये पूर्णपणे विद्यमान असून अलिप्तसुद्धा असतात. तसे सातव्या अध्यायात त्यांनी सांगितलं आहे, वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मान्तु वेदन कश्चन. सव्वीसावा श्लोक आहे सातव्या अध्यायातला. आता नत्वं वेत्थ परंतप. सामान्य माणूस मागील जन्म आठवू शकत नाही, कारण त्याचे अंतःकरणात नाशिवंत गोष्टींचेच महत्त्व आणि आकर्षण असते. त्यामुळे अशा माणसाचे ज्ञान विकसित होत नाही. अर्जुनाचे मनात नाश पावणाऱ्या लोकांबद्दल तर ममत्व होते, त्यांचे त्याला महत्त्वसुद्धा वाटतंय, म्हणून तो युद्ध नको म्हणतोय. अर्जुनाला राज्य, भोग, सुख सर्व काहीच हवंय, पण त्याची किंमत आप्तस्वकीयांचे प्राणांचे मोल देऊन ते त्याला कमवायचे नव्हते. त्यांच्या वियोगाचे दुःख त्याला नको होते. ममता, आसक्ती यामुळे स्वतःच्या सुखो सुखभोगासाठी धनादी गोष्टींचा संग्रह करणे म्हणजे परिग्रह. परिग्रह म्हणजे आजूबाजूला असणाऱ्या गोष्टींचा स्वीकार करणे, आणि या गोष्टी माणूस सतत करीत असतो आणि अर्जुनसुद्धा त्याला अपवाद नव्हता. मात्र या सर्व गोष्टींचा संपूर्ण त्याग केल्याशिवाय ज्ञान मिळत नाही. माणसाला त्याच्या कामनापूर्तीसाठी रात्रंदिवस प्रयत्नशीलच राहावे लागते. तो सतत त्याच गोष्टीचा विचार करतो आणि त्याचे चिंतन त्याचे मनात अखंडपणे सुरू असते. मात्र या कामना त्याच्या कधीच पूर्ण होत नाहीत. कामनांची एका पाठोपाठ एक अशी रांगच लागलेली असते. त्यामुळे अशा माणसांना वर्तमानातील कर्तव्याचे भान नसते आणि ज्ञान पण नसते. मग जन्मांतराचे स्मरण अगर अगर ज्ञान त्यांना असणे शक्यच नसते. भगवान श्रीकृष्ण अगदी हाच विचार अर्जुनाला समजावून देत आहेत. मात्र भगवान श्रीकृष्णांसारख्या योगेश्वराला ते ज्ञान सहज प्राप्त झालेले आहे. इथे थांबूया.